वर्ग तिसरा, विषय परिसर अभ्यास. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अबब किती प्रकारचे हे प्राणी. अध्ययन निष्पत्ती. हा हत्ती आहे, याचा रंग काळा आहे. हा पोपट आहे, याचा रंग हिरवा आहे. हा हरिण आहे, याची शिंगे लांब असतात. हा साप आहे, हा विषारी असतो. आमचा संचार कुठे असतो? ही आहे गाय. गाय जमिनीवर चालते. हा गरुड आहे, गरुड उंच आकाशात उडतो. हा मासा आहे, मासा पाण्यात राहतो. आमचे रंग निरनिराळे. ही म्हैस आहे, हिचा रंग काळा असतो. हा बगळा आहे, बगळ्याचा रंग पांढरा असतो. हा मोर आहे, वेगवेगळ्या रंगांनी तो रंगलेला असतो. आम्ही आकाराने लहान मोठे. उंदीर आकाराने लहान असतो. शेळी मध्यम आकाराची असते. हा घोडा आहे, हा आकाराने मोठा असतो. आमची हालचाल वेगवेगळी. हा हत्ती आहे, हा शरीराने जाडजूड असतो म्हणून तो हळूहळू चालतो. ही खार आहे, खार लहान असते व ती चपळ असते. हा बेडूक आहे, टुनटुन उड्या मारतो. आम्ही उपयोगी. कुत्रा घराची राखण करतो. म्हशीपासून आपल्याला दूध मिळतं. बैल शेतीच्या कामात आपल्याला मदत करतो. ओझे वाहण्यासाठी गाढवाचा वापर होतो. आम्ही घरघुशे. हा उंदीर आहे. उंदीर आपल्या घरातील अन्नाची नासाडी करतो म्हणून तो आपल्याला नकोसा आहे. हा कोळी आहे. हा कोळी आपल्या घरामधील कोपऱ्यांमध्ये जाळं तयार करतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला तो नकोसा आहे. आमची पिल्ले दूध पितात. गाईचे पिल्लू वासरू गाईचे दूध पिते आणि मोठी होते.
आम्ही उडतो, आकाशात उडतो. गरुड उंच उंच आकाशामध्ये उडतो. बघा विद्यार्थ्यांनो, गरुड कसा आकाशामध्ये उंच उंच उडत आहे. आम्ही पाण्यात राहतो. मासा मासा पाण्यात राहतो. माशाचे अवयव. आम्ही सरपटतो. आम्हाला कीटक म्हणतात. हा फुलपाखरू आहे, वेगवेगळ्या फुलांवर बसतो, बागडतो. माशी आणि डास हे सुद्धा कीटक आहेत. विद्यार्थ्यांनो, आपण या पाठातून काय शिकलो? आकाश, जमीन आणि पाणी या ठिकाणी वेगवेगळ्या प्राण्यांचा संचार असतो. काही प्राण्यांचा आपल्याला उपयोग होतो, असे प्राणी आपण पाळतो. स्वाध्याय, जरा डोके चालवा. वेगाने पळणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा. अंगावर ठिपके असणारे प्राणी कोणते? पुढील प्राणी ओळखा. रंगीबेरंगी सोंड असलेला, वेगाने धावणारा. पुढील प्राण्यांना किती पाय असतात? साप, गाय, हरिण, पाल. काय करावे बरे? पाणी साचले की तिथे डास होतात. डासांमुळे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया या रोगांचा प्रसार होते. डास होऊ नये म्हणून काय उपाय करायचे?